नमस्कार, नर्मदे हर. आपण आता आलेलो आहोत देवराई फाउंडेशनच्या वनराईमध्ये. हा भुसा आहे आणि रोपं कशी करायची ते आपल्याला आता ताई दाखवत आहेत. या ट्रेमध्ये अशा पद्धतीने
पातळ टाका. हे पण कमी टाका.
ही पिंपळाची रोपं आहेत ना, अजून कमी चालू शकतील थोडी वेळ.
पिंपळाच्या बिया विष्ठेतून
बी आहे पिंपळाचे बी आहे.
पिंपळाच्या पिंपळाच्या बिया वटवाघळाच्या विष्ठेतनं गोळा केलेल्या या बिया आहेत.
काढलेल्या हा.
या ट्रेमध्ये भुसा भरून त्याच्यामध्ये टाकल्या.
कमी बी टाकायचं. टाकायचा भुसा.
आता याच्यावर परत एक थर भुशाचा. आता आपण जेवढं बी टाकलं त्याच्यावरून थोडं कमी टाकलं तरी चालणार आहे. आणि वरनं भुसा असा भुरभुरायचा आणि मग त्याचं रूपांतर हे अशा छोट्या छोट्या रोपांमध्ये होतं. आणि मग ही रोपं थोडीशी वाढली, एक तीन चार पानं त्याला आली अशी, की मग ती रोपं काढून अशा छोट्या पिशवीमध्ये छोट्या पिशवीमध्ये टाकायची आणि छोट्या पिशवीनंतर ती मोठ्या सात इंची पिशवीमध्ये ट्रान्सफर करायची.